महत्त्वाची बातमी आहे, मंत्री ashish shelar यांनी मनसे अध्यक्ष raj thackeray यांची भेट घेतली आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच ashish shelar raj thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचले होते. मनसेच्या बैठकीमध्ये देखील आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपसोबत जाण्याचा सूर पाहायला मिळाला. यावरती देखील काही चर्चा होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यापूर्वीही अनेकदा आपण ashish shelar आणि मनसे अध्यक्ष raj thackeray यांची भेट झाल्याचं पाहिलं होतं. ashish shelar स्वतः raj thackeray यांच्या घरी गेलेले आपण पाहिलेले होते. शिवतीर्थ या बंगल्यावरती ते जाताना आपण पाहिलेत आणि अशीच भेट झालेली आहे. मात्र मंत्री झाल्यानंतर ashish शेलारांची Raj ठाकरेंच्या घरी ही अशी पहिलीच भेट आहे. या भेटीमागचं नेमकं कारण काय हे मात्र अजून समोर आलेलं नाहीये. मात्र आगामी महापालिका निवडणुका हेच प्रमुख कारण असण्याची शक्यता आहे. येत्या काळात भाजपसोबत आपण युती करू शकतो असा सूर मनसेच्या गोटातनं सुद्धा उमटलेला होता. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती, या भेटीमागचं नेमकं प्रयोजन काय?
अ, अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा, मंत्री ashish shelar यांनी काही वेळापूर्वीच मनसे अध्यक्ष raj thackeray यांची भेट घेतली आहे त्यांच्या निवासस्थानी जाऊन. पहिली गोष्ट म्हणजे raj thackeray आणि ashish shelar यांची जुनी मैत्री आहे आणि हे सर्वांनाच माहीत आहे. raj thackeray आणि ashish shelar यांची भेट होत असते. मात्र मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच Raj ठाकरेंना भेटण्यासाठी ashish shelar गेले आहेत, त्यामुळे ही सदिच्छा भेट असल्याचं सांगितलं जाते. मात्र आगामी महानगरपालिकेत निवडणुकीच्या अनुषंगाने मनसेची एक बैठक झाली आणि भाजपसोबत जाण्याचा सूर मनसेच्या बैठकीमध्ये एकंदरीतच दिसून आला. त्यामुळे त्या अनुषंगाने देखील ही बैठक महत्त्वाची मानली जाते. या बैठकीमध्ये महापालिका निवडणुकीसंदर्भात काही चर्चा झाली का हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मात्र प्राथमिकरित्या ही, अ, आपण पाहिलं तर मग सदिच्छा भेट आहे असंच सांगितलं जाते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई. तर सध्या सदिच्छा भेट असल्याची माहिती बाहेर येते, मात्र ashish shelar Raj ठाकरेंच्या भेटीमागचा कारण काय हे लवकरच स्पष्ट होईल.